नमस्कार. महाविद्यालय स्तरावर तत्त्वज्ञान विषय का निवडावा याविषयी बोलूयात. तत्त्वज्ञान हा मानवाच्या जिज्ञासेचा आणि चिंतनाचा सर्वोच्च असा भाग आहे. हा विषय शिकण्यामागे केवळ शैक्षणिक महत्त्व, वैयक्तिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासाच्या दृष्टिकोनातूनही तो अत्यंत उपयुक्त असा विषय आहे. याबाबत पुढे काही महत्त्वाची कारणे आपणास सांगता येतील की ज्यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी तत्त्वज्ञान विषय का निवडावा याचे उत्तर आपल्याला स्पष्ट होते. त्यातला पहिला मुद्दा जो आपला वाटतो तो म्हणजे विचारशक्ती आणि तर्कशक्तीचा विकास. तत्त्वज्ञान हा विषय विचारांची बांधणी करतो, त्याचप्रमाणे तो कसा प्रकट करावा याची तो कला शिकवतो. विविध भारतीय व पाश्चात्य तात्विक परंपरांमधील दृष्टिकोन अभ्यासल्यामुळे निर्णय घेण्याची क्षमता आपली विकसित होत असते. मूल्याधिष्ठित जीवनाची जाणीव हा दुसरा मुद्दा आपल्या इथे सांगता येतो. जीवनाची जाणीव आपल्याला झाल्यापासून आपण अनेक गोष्टी शिकत असतो. तत्त्वज्ञान विषय नैतिकता, कर्तव्य, सद्गुण, धर्म, आत्मा, मोक्ष यासारख्या मूलभूत प्रश्नांचा विचार करतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मूल्यांची जाण, सामाजिक जाणीव आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. तिसरा मुद्दा आहे संवाद कौशल्याचा विकास. तत्त्वज्ञानाच्या अभ्यासामुळे स्पष्ट, मुद्देसूद आणि विश्लेषणात्मक पद्धतीने लेखन व भाषण करण्याची सवय आपणा सर्वांना लागते, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्य, सार्वजनिक भाषण कौशल्य व लेखन कला विकसित होते. चौथा मुद्दा आहे स्पर्धा परीक्षा व इतर क्षेत्रांमध्ये उपयोगी. M P S C, U P S C यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये तत्त्वज्ञान विषय महत्त्वाचा ठरतो. यासोबतच न्यायशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र, धर्मशास्त्र, विज्ञान यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये तत्त्वज्ञानाची पार्श्वभूमी उपयुक्त व महत्त्वाची ठरते. पाचवा मुद्दा आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विवेकाचा सन्मान. तत्त्वज्ञान विद्यार्थ्याला विवेकपूर्ण निर्णय घेण्याची क्षमता, वैचारिक स्वातंत्र्य आणि दुसऱ्यांच्या मतांचा आदर शिकवितो. त्यामुळे तो अधिक समंजस, सहिष्णू आणि प्रगल्भ नागरिक होतो. सहावा मुद्दा इथे आहे वैज्ञानिक आणि मानवतावादी दृष्टिकोन. तत्त्वज्ञान वैज्ञानिक पद्धतीची चिकित्सा करतो आणि मानवी मूल्यांचा अभ्यास करून व्यवस्थित मनुष्यकेंद्री विचारप्रणाली विकसित करतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन केवळ वरवरचा न राहता सखोल होत असतो. सातवा मुद्दा आहे स्वतःच्या अस्तित्वाचा आणि जीवन उद्देशाचा शोध.
तत्त्वज्ञान मी कोण आहे, या जीवनाचा अर्थ काय आहे, अशा मूलभूत प्रश्नांची उत्तरे शोधतो. त्यामुळे विद्यार्थी स्वतःच्या जीवनातील अंतर्मुखता, आत्मपरीक्षण आणि स्वओळख साधत असतो. थोडक्यात असं म्हणता येतं की महाविद्यालय स्तरावर तत्त्वज्ञान विषय निवडल्यामुळे विद्यार्थ्यांचा केवळ परीक्षेपुरते शिक्षण न घेता त्यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन विकसित होत असतो. हा विषय भविष्यात विविध क्षेत्रांमध्ये योगदान देण्यास विद्यार्थ्याला सक्षम बनवतो. म्हणूनच तत्त्वज्ञान हा केवळ एक विषय नसून व्यक्तिमत्व विकासाचा एक गाभा आहे असे म्हणणे योग्य ठरेल. धन्यवाद.